बरेच पालक तक्रार करतात की मुलं घरात सांगतात की आज आम्हाला काही अभ्यासच दिलेला नाहीये. आणि ही वस्तुस्थिती आहे बरं का. बऱ्याच घरात मुलं सांगतात की आज आम्हाला काही अभ्यासच दिलेला नाहीये आणि मग पालक तक्रार करतात की शाळेत काही अभ्यासच दिला जात नाही. खरं तर या वस्तुस्थितीला अनुसरूनच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी विनया कुलकर्णी आपल्या विनया कुलकर्णी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. कसं आहे, अभ्यास ही सांगितल्यानंतर करण्याची गोष्ट नाहीये, तर ती मनापासून आणि मनानं करायची गोष्ट आहे. जेव्हा आपली मुलं पहिली ते चौथीपर्यंतच्या वयात असतात, त्या वर्गात असतात, तेव्हा त्या शाळेतले शिक्षक फळ्यावरती अभ्यास लिहून देतात. रोजचा अभ्यास, उद्याचा अभ्यास, गृहपाठ. बऱ्याच शाळांमध्ये शेवटच्या तासाला शाळा सुटल्यानंतर पालक वर्गात येतात आणि तो अभ्यास लिहून घेतात आणि त्यामुळे चौथीपर्यंत मुलांना अशीच सवय लागते की शाळेत फळ्यावरती अभ्यास लिहून दिलेला तरच तो अभ्यास करायचा. <laughs> पण जसजशी मुलं वयानं मोठी होतात, पाचवी, सहावी, सातवी, आठवीच्या वयाकडे जातात, तेव्हा नकळतपणे न सांगता मनानं अभ्यास करण्याची सवय लागणं गरजेचं असतं. मग आता हा अभ्यास मुलांनी कोणता करायचा? समजा पहिला तास मराठीचा आहे, तर आज काय शिकवलं मराठीच्या तासाला? बाबा एक एका धड्यातला एक पॅरेग्राफ शिकवला, तर तेवढा पॅरेग्राफ मी परत वाचला पाहिजे, त्याच्या पुढचं वाचून मला काय समजतंय पाहिलं पाहिजे, त्याच्यावर आधारित वाचन लेखन हा झाला मराठीचा अभ्यास, तो सुद्धा न सांगता. पुढचा तास कुठला झाला? इंग्लिशचा झाला. तर इंग्लिशला काय शिकवलं? बाबा एवढं एवढं शिकवलं, तर त्यातले काय नवीन शब्द आहेत ते नवीन शब्द मी लिहून काढावेत, वाचन करावं, पाठांतर करावं आणि मग आवर्जून आठवणीनं ती इंग्लिशची वही आणि इंग्लिशचं पुस्तक दप्तरात घालून ठेवावं. पुढचा तास काय झाला? गणितचा तास झाला. गणितच्या मॅडमनी गणितं घेतली आणि अभ्यास देणार तेवढ्यात बेल झाली. मग आता मॅडमनी अभ्यासच दिला नाही असं घरी येऊन सांगणार का? तर घरी आल्यानंतर आपलं हे काम आहे की आजच्या तासाला काय शिकवलं, बाबा ही चार गणितं आज मॅडमनी सोडवून घेतली, तर आपण ती जी चार गणितं आहेत ती चार गणितं परत सोडवायची, एकदा रिव्हिजन करायची, त्याच प्रकारचं एखादं गणित सुटतंय का बघायचं आणि मग ती गणितची वही आणि पुस्तक दोन्ही लागल्या हाताने दप्तरात घालून ठेवायचं. असं one by one one by one जेव्हा आपण प्रत्येक विषयाला टच करतो तेव्हा पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं होत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो, तुमची सुद्धा हीच तक्रार आहे का, किंवा तुम्ही सुद्धा असंच म्हणता का की आज काही शाळेत अभ्यासच दिलेला नाहीये? तर विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की अभ्यास ही दिल्यानंतर करायची गोष्ट नाहीये, तर ती रोजच्या रोज करायची गोष्ट आहे. तर आजपासून स्वतःला एक सवय लावून घ्या की रोजचा अभ्यास जो काही अध्यापन जे काही वर्गात शिकवलेलं असेल ते घरी आल्यानंतर एकदा रिव्हिजन करायचं, त्याचं वाचन, लेखन, मनन करायचं आणि लागल्या हातानं उद्याचं दप्तर लगेच रात्रीच अभ्यासाच्या वेळीच भरून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपली तारांबळ होत नाही आणि दुसऱ्या दिवशी एखादी महत्वाची वही, एखादी नोट, एखादा गृहपाठ, एखादा प्रोजेक्ट घरातच राहत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा न सांगता अभ्यास करण्याची सवय लावून घ्या आणि पालक बंधू भगिनींनो, तुम्ही सुद्धा या गोष्टींसाठी नेहमी मुलांच्या सोबत राहा. पालक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्या अभ्यासाच्या आणि शिक्षणाच्या संबंधित अनेक समस्यांची उकल करण्यासाठी आपल्या विनया कुलकर्णी या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच इंटरेस्टिंग अर्थात पालकत्व, मोटिवेशनल, स्टोरी टेलिंग आणि सोशल अशा व्हिडिओसाठी पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.